राष्ट्रभर अखंड राष्ट्रभर विसागत है वक्त ए जब आपा विषय अखंड राष्ट्रभर में सांगत आई बात पूरी मग पासून दीड तास ढसा मी आहे हा तुझा बाप आहे तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला हा तुमचा बाप आहे माझे छत्रपती आहे पुरी समोर पुरी इकडे माझ्या समोर कोणाकोणाचे बाप्पाय चाल इकडे यायच आहे माझ्या समोर यायचंय इथे यायचंय माझ्या समोर यायचंय आज नाही बाकी सगळ्यांनी शांत बसा रे कोणी उठायचं नाही कुठल्याही लेकरांना उठायचं नाही एक मिनिट शेवटचा चाल लाल ऐक तुम्हाला विचारणार कोण नाही म्हणून वाटल तसं वागू लागला शंभर पैकी शंभर मार्क्स पाडलीस म्हणून शानी झालीस काय ता का रे चाल इथं माझ्या समोर उभं आहे ज्यांचे ज्यांचे बाप समोर उभे आहेत ना गोरी न आणि हा ऐतिहासिक खाली तुझा बाप उभा आहे पोरी आणि आता ऐक मी काय सांगतोय सगळ्या पोरांना ऐका रे ऐका नाही मेल्यानंतर बापाला जाळतात मेल्यानंतर त्याच फक्त निर्जीव शरीर जाळतात पण जर पोरीनं आपल्या मुळे आपल्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी बापाची चिता रोज घरात चढत असते पुरी आणि रोज आपला आई बाप मरत असतो आणि त्या चित्तेला रोज आपण आग्नी देत असतो पोरीनं आणि हात जोडून सांगू का ग जिवंतपणीच मरण लई वाईट असतंय पुरी लई वाईट असतय लई वाईट पुरी पुरीच नाव साला बाप आहे ज्या डोक्याच नाव बाप आहे अरे हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे पुरी आज नाही तर परत कधीच नाही पुरा, ना पुरा। आम्हाला वाटलं आमची आईच आमच्यासाठी रडली पण फोडी डो हात सोडून सांगू का आईच्या आई खांद्याला खांदा लाव किंवा आईपेक्षा एक पाऊल पोडा टाकून आपल्या लेकरांच्या साठी रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर आणि जिथं आपला बाप काम करत असत तिथं डोळ्यातला आश्र न दाखवता आपल्या लेकरांच्या साठी जर सगळ्यात जास्त कोण हा बोरड फोडून रडलं अस ना पुरी तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे बघोरी अरे हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे आज नाही तर परत कधीच नाही पोरी सगळी बंधनं तोडून टाकायची बघा सगळी बंधन तोडून टाकायची हे एक वर्षाचं व्हायचं आणि एक वर्षाच्या असताना जशी बापाची वाट बघत होतीस जसा बाप समोर आल्या पप्पा म्हणून बापाला कडकडून मिठी बांधत होतीस तशीच मिठी आता समोरच्या बापाला बांधायची पोरी तुझ्या बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे ते पाणी तुझ्या बापाच्या कडे तुझ्या गालावर पडत बापाच्या काढत हळू सांगायचं पप्पा आज आजपर्यंत मी सांगू शकली नव्हती पण आज सांगते माझा तुमच्यावर लयची जीव हे पप्पा माझा तुमच्यावर जीव लयची पप्पा हे पोरी आज नाही तर परत कधीच नाही बघ जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती मिठी सोडायची नाही बघ पोरी कोरी समोर तुझा पाहूया जा पळत पळत पोरी पायातलं चप्पल तसंच असू नये कोरी आज सगळं काय तुला महापाय कोरी जा आणि पळत पळत समोर उभ्या असलेल्या आपल्या बापाला गोदकडकडून मिठी के बाद पोरी जा पोरी जा तुझ्या समोर तुझा बाप ओ भाई बाप पोरी जा पोरी आता बाप ना अब कड़ कड़ उस बेटी के पोरी ए हा तुझा बाप आहे पुरी ही हा तुझा बाप आहे क्या त्या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे का मला सांगा पुरी न तो रडणारा बाप खोटाय का मला सांग पोरी तो रडणारा बाप खोटाय का मला सांग काय या बापाची चूक आहे का काय या बापाची चूक आहे का गपोरी तुझ्यासाठी उपाशी राहिला तुझ्यासाठी नागडा उगडा राहिला या बापाची चूक आहे का गपोरी वर्षातून एखादा कपडा स्वतःच्या अंगावर घातला पण तुझ्यासाठी प्रत्येक महिन्याला नवीन कपडा घडला की बापाची चुक आहे ग पोरी या बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकून निघून चालला चला या बापाला या बापाला लाचार करू लागला अग आपल्या सगळ्या चुका पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा एकच देव माणूस आहे ग या देव माणूसांचं नाव बापाय चला या बापाच्या तोंडावर थुंकायला लागला तुम्ही हे माझ्या लेकीनं चला बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा गोरीनो टेकवा चला चला माझ्या पाळान चाल टेकाव डोका पोरी हा तुझा विठ्ठल आहे हा तुझा देव आहे घर माझ्या लेकर हा तुझा देव देवाय घर मला या बापाला लाचार करणार आहेस या बापाला पोलीस स्टेशनला उभं करणार आहेस का पोरी ए पोरी चला सगळ्या माझ्या लेखीने खाली बसलेल्या ले, सगळ्या लेकरांनी उजवा हात वरती करायचाय चाल उजवा हात वरती करायचाय सगळ्यांनी उजवा हात वरती करायचा कर उजवा हात वरती चाल डोक्यावरती ठेव पोरी डोक्यावरती ठेव ठेव पोरा डोक्यावर डोक्यावरती ठेव चाल डोक्यावरती ठेव आयुष्य दिलं बघ तुझ्या बापानं तुला आता एक आता फक्त एक, एक मिनिट बापाला द्यायचा आहे बघ चाल चाल बोरे चाल डोळ झाक पुरी डोळ झाक चल डोळ झाक झाक डोळ आणि डोळ्यासमोर आण पुरी तुझ्या बापाला आण ग आण ग एक पुरी डोळ्यासमोर आण आज नाही तर परत कधीच नाही तुला बाप नाही काय ग तुझ्या आईला डोळ्यासमोर तुला आई नाही तुला आई बाप कोणी नाही ना ग मला डोळ्यासमोर आण माझ्या आमोलला डोळ्यासमोर आण आमच्या अण्णांना डोळ्यासमोर आण आम्ही आहोत तुला डोळ्यासमोर आण पुरी आणि एक वर्षाची असताना ज्या बापाला तू कडकडून मिठी मारत होतीस ना गुरी हे त्या बापाला डोळ्यासमोर आण का त्या बाप्पाला डोळ्यासमोर आणलंच का बाप्पाला डोळ्यासमोर घे शपथ आज नाही तर परत कधीच आहे सांग पप्पाला ना जीव गेला तर भेटत पप्पा मी कधीच मान चुकवणार नाही पप्पा तुमची मी तुमच्या खूप प्रेम करते मी तुमच्या खूप प्रेम करते मी खूप प्रेम करते पप्पा जीव गेला तरी चालेल पप्पा मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही था, पप्पा लहानपणापासून तुम्ही माझ्या मनाच्या विरोधात कधीच केलं नाही पप्पा तुम्ही माझ्या लग्नाच कस काय माझ्या मनाच्या विरोधात करा नाही पप्पा पप्पा नाही मी घेऊन मला मिठीत घ्या पप्पा मला पण समजावून घ्या पप्पा हे पोरा सांग बापाला मी कधीच व्यसन करणार नाही मी कुठल्याही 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 प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही कोरी हात खाली घ्यायचे सब मंगल सब आनंद है, है। दोन्ही